तुझ्या वार भावार कणा मराठीचा.
नमस्कार पब्लिक, गुड मॉर्निंग, शिवप्रभात, जय शिवराय भावना. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आहे 1 जून. तर कंटाळा इतका आला आहे ना, तर कालचा इतकं दुखतंय, डेंजर इतकं अंग दुखतंय. तर सर्वांचं सहर्ष स्वागत Rupeshraje Balgude Vlogs YouTube चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला अजून आंघोळ करायची मित्रांनो, मस्तपैकी छानपैकी. तेव्हाच उठलोय 5:30ला, त्याच्यानंतर काही शूट नाही झालं. आता बरोबर वाजलेले आहेत 8. 8 वाजता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे संडे फंडे 1 जून. तर सर्वांना नवीन महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लय आळस आलाय, कारण अंग इतकं दुखतंय. 8 दिवस नुसती प्रॅक्टिस नुसती प्रॅक्टिस केली, अंग दुखते. तर बघूया आता पुढचं नियोजन कसं काय आहे. तर आता आपण चाललोय डबे आणायला. तर आपण आता चाललोय मार्केटला मित्रांनो, मस्तपैकी भाजी आणायला. चला फटाफट. तर आपल्याला आज दुसऱ्या गाडीवर जायचं आहे. कुलूप घे. तर चला आता मार्केटला. आज पाऊस झालेला आहे चांगला मस्तपैकी छानपैकी. आज मार्केटला गर्दी आहे लय बरं. तर मित्रांनो मार्केटला बघा किती गर्दी आहे आज, असं लाईनीत लागलेले आहेत.
गेले तुझ्यासाठी, तुझा नवरा तुझ्यासाठी लढला याचा त्रास होतोय तुला.
अंडा भुर्जी, ठेचा आणि भाकरी.
फक्त नंदिनीच्या जीवावर नाही, काव्याच्या जीवावर सुद्धा उठलाय. त्याला आता कायम.
कसं आहे नियोजन मित्रांनो आजचं रविवार स्पेशल.
काय बी आपले भात.
तर आता मस्त मित्रांनो आपण ना संडे स्पेशल आळणी रस्सा टमाटो. हा एकच नंबर, ते छान वाट. तर आता आपण डबे भरायला घेणार आहोत मित्रांनो. तर आज आहे रविवार. रविवार माझा आज जरा थोडंसं कमी आहे मेसला गर्दी, म्हणजे डबे कमी आहेत जरा. तर ऑर्डर कमी होती आज डब्यांची. तर डबे भरूया आज मस्त एक चिकन पनीर कॉम्बिनेशन भारीच आहे.
तर आता आपण डबे भरायला घेणार आहोत मित्रांनो. तर आज आहे रविवार. रविवार माझा आज जरा थोडंसं कमी आहे मेसला गर्दी, म्हणजे डबे कमी आहेत जरा. तर ऑर्डर कमी होती आज डब्यांची. तर डबे भरूया आज मस्त आहे. चिकन पनीर कॉम्बिनेशन भारीच आहे. तर हाफ डबे घेतले, फुल डबे घेतले.
उद्या परत पाऊस असला तर यायला.
तर मित्रांनो, आजचं रविवार स्पेशल पनीर आहे, डाळ आहे, सांबर तिखट डाळ, जिरा राईस आणि प्लस सुक्कं चिकन रस्सा आणि ऑप्शनल चपाती, भाकरी, लिंबू. ते आता डबे भरायचे आहेत आपल्याला आता.